अभिनय निर्मिती किंवा आपले हे आता गुरुजीचा फोन ही फिल्म तयार केली, ते आमचे मित्र अजय पाटील सर आपले मार्गदर्शक आहेत आपले सगळ्यांचे आणि आपण सर्व ग्रामस्थ, पालक. बालमित्रांनो, आपण ही फिल्म जरी तयार केली असली तरी प्रत्येकाला वाटतं की माझा कुठेतरी, प्रत्येकाला आनंद मिळत असतो स्वनिर्मितीचा. ही निर्मिती केलेली आहे. तुम्हाला प्रत्येकाला मोबाईलमध्ये आपण दुसऱ्याचे चित्र पाहत असतो, दुसऱ्याच्या सगळ्या कलाकृती पाहत असतो, गाणी किंवा चित्रपट किंवा नाटक काही पाहत असतो. त्यावेळेला आपल्याला ते समोरचं पाहून आपल्याला आनंद मिळेल, त्याच्यापेक्षा आपल्याला स्वतःला तुम्ही जे बघितलेलं आहे त्याच्यात खूप आनंद मिळालेला आहे. आणि आजचा क्षण हा फार अतिशय महत्त्वाचा क्षण की तुमच्या जीवनामध्ये, आता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे की आमच्या जीवनात असं कधीच घडलेलं नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी काम करणारे जे पाटकर सर, कानकेकर मॅडम, हे अशा प्रकारचे शिक्षक जर ज्या शाळा संस्थेमध्ये असतील तर ते खरोखर ते विद्यार्थी घडत असतात. सरांनी मगाशी म्हटले की यांची कलाकृती कुठेतरी सरांनी बघितली, तुमचं नाटक बघितलं कुठेतरी स्पर्धेत, आणि म्हणून सरांच्या लक्षात आलं की इथे विद्यार्थी नाटक करणारे आहेत, कलाकार आहेत, कुठेतरी त्यांच्यामध्ये गुण आहेत. आणि म्हणून सरांच्या मनात आलं. सरांनी दुसरी शाळा का नाही निवडली? कारण तुम्ही करू शकता. आणि खरोखर राजसारखा एखादा विद्यार्थी, बालकलाकार, आणि तुम्ही सगळे बालकलाकार आहात, तुम्ही काहीतरी नवीन काहीतरी तयार केलेलं आहे शाळेसाठी, तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी. आणि आज अतिशय आनंदाचा दिवस आहे की आजच्या दिवशी आपल्याला, तुम्हाला कुठेतरी तुमच्या कलेचा आनंद घेता आला, आम्हालाही कुठेतरी ती कला पाहता आली आणि आपल्या गावाला सुद्धा या कलेचा, या कलाकृतीचा अभिमान असेल. आमच्या तालुक्यात.